आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी. कलापिनी आणि अखिल भारतीय नाट्य परिषद तळेगाव दाभाडे शाखा मावळ यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या कैलासवासी बाळासाहेब गद्रे स्मृती नाट्यवाचन स्पर्धांना उत्साहात सुरुवात. नाट्य परिषदेचे संचालक संग्राम जगताप व राजेश बारणे यांच्या हस्ते नटराज पूजनाने आरंभ. यंदाचे 17वे वर्ष, एकूण 35 संघांचा सहभाग. महाराष्ट्र सरकारकडून श्रीरामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा दिनानिमित्त 22 जानेवारीला शासकीय सुट्टी जाहीर. श्रीराम प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त श्रीराम मंदिर दाभाडेवाडी येथे पहाटे 5 वाजल्यापासून अखंड श्रीराम धून प्रभात फेरीचे आयोजन. 29 जानेवारी ते 10 फेब्रुवारी या कालावधीत संस्कृत भारती पश्चिम महाराष्ट्र पुणे ग्रामीण जनपद व कलापिनी तळेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने निःशुल्क संस्कृत संभाषण वर्गाचे आयोजन. पुणे लोणावळा सेक्शनवर रविवार 21 जानेवारी 2024 रोजी मेगा ब्लॉक, लोकल व एक्सप्रेस गाड्यांच्या वेळेवर होणार परिणाम. 22 जानेवारीच्या रामप्रतिष्ठान सोहळ्या दिवशी भाजपा पर्यावरण पुणे आघाडीतर्फे सकाळी 6 ते 7:30 वाजेपर्यंत कारसेवकांच्या हातून पूजा व इतर धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. वसंतराव देशपांडे प्रतिष्ठानाच्या वतीने दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या वसंतोत्सवाला आजपासून कोथरूड येथील फार्म्स येथे दिमाखात सुरुवात. लोणावळा मळवली परिसरासह मावळ तालुक्याच्या परिसरात थंडीचा कडाका वाढला. पारा 16 ते 18 अंशाच्या खाली. या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या aawaznews.live web पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.